माणसाची मेहनत, आज त्या माणसाला रातचा दिवस एक करून आज तो माणूस भारतात नव्हे तर पूर्ण देशात नाव आहे. नरेंद्रभाई मोदी यांनी रात्र दिवस करून ज्यांनी चहा, आपण जे म्हणतो लोक म्हणतात एक चहा विक्रेता, एक चहा विक्रेता पंतप्रधान झाला, त्याच्या मागे त्याचं शौर्य, त्याच्या मागे त्याची मेहनत. जसे आपले कलसे पाटील सर आज पुण्यावरून नाशिकला येतात, ते त्यांचं मेहनतचं फळ, ते ते मेहनतचं फळ इथे लागणार. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, जसं आपण मेहनत करू तसं आपल्याला फळ मिळेल. जर आज मोदी सरकार नसते तर आज एवढे रोड जे रोड झालेले आहेत ते आपल्याला दिसले नसते. जे बहिणींना पंधराशे रुपये मिळत आहे ते आज मिळत नसते. जे गॅससाठी आपण सिलेंडरसाठी आपण नंबर लावत होतो किंवा त्याची आठ आठ दिवस वाट पाहत होतो, आज तुम्ही सकाळी फोन करा, संध्याकाळी तुमचं सिलेंडर हजर असतं. काँग्रेसच्या काळात रस्ते म्हटलं ना, काँग्रेसच्या काळात फक्त देखावा होता. काँग्रेसवाल्यांनी आपल्या फक्त तिजोऱ्या भरल्या, काँग्रेसवाल्यांनी फक्त आपल्या तिजोऱ्या भरल्या. रस्ते असे होते की रस्ता रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हे समजत होतं. नेहमी ॲक्सिडेंट व्हायचे, आया बहिणी विधवा व्हायच्या, मुलं मुलं बे बेवारीस व्हायचे, इतके ॲक्सिडेंट व्हायचे, ट्रॉफिक जाम व्हायची. आज नरेंद्रभाई मोदींनी गडकिल्ला त्यांना तो रोडचा भाग देऊन आज शहरात नव्हे समुद्री समुद्री हायवे, शहरात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, खेड्यात नव्हे, आज पूर्ण भारतात रोडचे कामं इतके सुपर झाले की माणसाच्या पोटातलं पाणीसुद्धा हलत नाही, माणसाच्या पोटातलं पाणीसुद्धा हलत नाही आहे. तर एक हे नरेंद्र मोदीचं श्रेय, कसं त्यांच्या मेहनत, त्यांच्या मेहनतीचे फळ लागलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही काश्मीर, काश्मीर म्हटलं की लोकांना पहिले अंगाला काटा यायचा की आपला भारतातला माणूस काश्मीरला जाताना खुशाल विचार करत होता, नको बाबा तिकडे गोळीबार, काश्मीर झालं पाकिस्तान किंवा घुसखोरी करतील तेव्हा गोळीबार मारतील, सांगता येत नाही. पाकिस्तान म्हटलं काँग्रेस राज्यात हम देखेंगे, हम ये करेंगे, वो करेंगे, त्यांनी फक्त कागदावर काही केलेलं नाही. मोदीजींना आल्यापासून जसा काश्मीरमध्ये घटना घडायच्या, गोळीबार व्हायचे, आपले सैनिक मारले जायचे, जेव्हापासून मोदी सरकार आले तेव्हा अशा घटना खूप कमी झाल्या. ते पहलगामाजवळ जेव्हा ते पाकिस्तानमध्ये आले आपले झालं तेव्हा पाकिस्तानमध्ये घुसून मोदीजींनी सैनिक सोडलं. मोदीजी म्हणाले ईंट का जवाब हम पत्थर से देंगे. पण ते घाबरले की त्यांनी पाहिलं आता मोदी सरकार असल्यामुळं आपला चालणार नाही. ज्यावेळेस आपला एक सैनिक तिथं राहून गेला होता, मोदींनी त्यांना सांगितलं चोवीस तासाच्या आत माझा सैन्य मला वापस पाहिजे, नाही तर आम्ही तुमचं पाकिस्तान न नकाशावर दिसणार नाही. एवढी धमकी दिली, पाकिस्तान घाबरलं. मला त्याचं नाव आठवत नाही सैनिकाचं, तो त्या सैनिकांना त्यांनी सुखरूप आपल्या देशात पाठवलं. ही आहे मोदीची कला. त्याच्याच करता म्हणतो, जसे आपण काम करू, जसे आपण कर्म करू, तसं आपला देव फळ फळ देणार. आज मोदीजींमुळे आज आपला भारत भारत आज विश्व भारत म्हणून ओळखला जातोय. सोने की चिडिया देणार आपला भारत हा एक दिवस नक्कीच गाजवेल. तसंच आपले कलसे पाटील सर सुद्धा एक दिवस नक्की देशाचे खासदार म्हणून होतील, याच्यात एक तीळभर शंका नाही. कारण त्याची मेहनत त्याच्या मागे आहे. त्यांची मेहनत, कोणतीही बी मेहनतशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही. मेहनत जर केली, तुम्ही घरी बसाल आणि मी म्हणतो घरातून तुमचं शेती करतो तर कसं पिकेल? पिकणार नाही. ह्याच्याच करता सांगतो, तुम्ही काही करा, मेहनत करा, मेहनतीला फळ आहे. जर तुम्ही म्हटलं नाही नाही मी तो असं मी साहेब आहे, नाही, आज मोदी सा मोदी चोवीस चोवीस घंटे रात्र दिवस एक करून आज ते देशाकरता लढते. त्यांना काय गरज आहे? त्यांना ना मुलबाळ ना पोरसोर, मग ते कशाकरता लढतायत? देशाकरता. आपण सुद्धा देशाचे काही लागत आहेत, आपण सुद्धा काही देशाकरता केलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.